Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
भगवान परमात्म्याला न सांगता कळालं आणि भगवान परमात्मा दुर्योधनाला आडवा झाला. पण होत असताना माळ्याचं रूप घेतलं. एका माळ्याचं रूप धारण केल्याच्या नंतर पाठीमध्ये फुलं घेतली आणि फुलं घेऊन भगवान परमात्मा आडवे झाले आणि दुर्योधनाला विचारता, दुर्योधना कुठे चाललाय? आईकडे चाललोय. आईकडे जातोय? जा ना, मी तरी कुठे नाही म्हणतोय, पण निदान लज्जा रक्षणाकरता दोन चार फुलं तरी लाव ना. ऐका, दुर्योधनानं ऐकलं महाराज आणि दोन चार फुलं घेतली. कदाचित कदाचित ती दोन चार फुलं जर दुर्योधनाने त्या काळात लावली नसती तर आज इतिहास काय वेगळा असता. विठाला
ठाला
हो, दोन चार फुलं घेतली, आईकडे आला, आईला म्हटलं आई मी आलोय. गांधारीनं काय केलं, डोळ्यावरची पट्टी खोलली आणि समोर पाहिलं आणि लगेच डोळ्यावर पट्टी बांधली. दुर्योधन विचारतो, आई झालो का ग मी वज्रदेही? झाला ना, झाला ना, पण फक्त 95%. आई सांग ना, 5% का ग नाही झालो? ऐका हां, गांधारी सांगते, तुला सांगितलं होतं विवस्त्र यायला, कोण भेटलं होतं वाटेत? भेटला होता असाच एक, असा एक नाही, मग तोच होता. पण मला भाव सांगायचा आहे, गांधारीने दिसत असताना डोळ्यावर पट्टी बांधली की दिसत नसताना? दिसत असताना डोळ्यावर पट्टी बांधली तर परिणाम दुर्योधन 95% वज्रदेही झाला. ऐका, ही इंद्रियांची संभ्रमी शक्ती साठवून ठेवण्याचा परिणाम आहे. पण आपण डोळ्याने नको ते पाहतो, तोंडाने नको ते बोलतो, ही शक्ती आपण साठवून ठेवू शकत नाही. का हो महाराज, आम्हाला ज्ञान मार्ग जमणार नाही, कर्म मार्ग जमणार नाही, योग मार्ग जमणार नाही, मग आमच्याकरता सोपा मार्ग कोणता आहे? महाराज म्हणतात भक्ती पंथ बहु सोपा, जेणे नागविले पापा आणि येणे जाणे खेपा, येणेच खुंटती, हाच मार्ग सोपा आहे. म्हणून तुका म्हणे तुम्ही चाला याची वाटे आणि भरवसेने भेटे पांडुरंग, या वाटेने पांडुरंग भेटल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. इतका सोपा मार्ग आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. किंवा महाराज म्हणतात पांडुरंगाने आम्हाला त्याच करता पाठवले. तुका म्हणे आम्हा धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप, हाच मार्ग सोपा आहे. याच मार्गाने तुम्हाला पांडुरंग भेटल्याशिवाय राहणार नाही. कारण भक्तीचा सर्वोच्च कडेलोट काय, अभंगाचं पहिलं चरण.
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, आ एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे,
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, ओ एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे.
तेने संपुष्टी राहावे, तेने संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, ओ एवढा केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
होय भक्ती केला तैसा.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, एवढा मोठा असणारा भगवान परमात्मा पण तेने संपुष्टी राहावे. कशाच्या जोरावर? फक्त भावाच्या जोरावर. भगवान परमात्मा भावाच्या जोरावर आकळला जातो. बघा, भावबळे आकळे एरवी नाकळे. भगवान परमात्मा केवढा, अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबारायांनी एवढा शब्द वापरलाय, एवढा पण केवढा. साधा जमिनीवरचा सर्प पाहिला तरी आपण सांगतो ना, दुसऱ्याला सांगायचं असेल तर आम्ही एवढा सर्प पाहिला, आम्ही एवढा सर्प पाहिला. पण तुकोबारायांनी सांगितलं नाही की देव केवढा. आपल्याला देव शोधायचा आहे. केवढा आहे भगवान परमात्मा? ऐका, महाराष्ट्र मोठं की भारत देश मोठा? बोला बोला. भारत देश मोठा की आशिया खंड मोठा?
आशिया खंड
आशिया खंड मोठा की पृथ्वी मोठी? पृथ्वी मोठी की पाणी मोठं?
पाणी
पाणी मोठं की आप मोठं? अर्थात पाणी ना आप एका अर्थाचे शब्द. हा बोला, पाणी मोठं की तेज मोठं? तेज मोठं की वायू मोठा?
वायू
बोला ना. वायू मोठा की आकाश मोठं? आकाश मोठं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात या आकाशाला सुद्धा माझ्या देवाचं नाव मोठं आहे. गगनाहुनी वाढ नाव आहे. ऐका, या पृथ्वीच्या खाली काही लोक आहे, वरती काही लोक आहे, एवढ्या मिळून झालं एक ब्रह्मांड. ऐका हा, एका ब्रह्मांडात काय काय बसलं? आपल्याला जेवढं माहिती होतं एवढंही बसलं. एका ब्रह्मांडामध्ये सर्व काही बसलं, बरोबर? एक ब्रह्मांडात सर्व काही बसलं जेवढं आपल्याला माहिती होतं. अशी अनंत ब्रह्मांडे. ऐका हा, माझ्या देवाच्या अंगावरचा एक रोम उपटल्याच्या नंतर त्या जागेवर बसतात अनंत ब्रह्मांडे उदरी किंवा अनंत ब्रह्मांडे एका रोमी ऐसे झेंडे. एवढा मोठा भगवान परमात्मा पण तो भावाच्या जोरावर, तेने संपुष्टी राहावे. प्रसंग असा आहे, नामदेवराय, ज्ञानोबाराय आणि भगवान परमात्मा अरणला येतात. अरण या गावामध्ये आल्याच्या नंतर देवाला असं वाटलं सावता महाराजांची परीक्षा घ्यावी. भगवान परमात्मा सावता महाराज काम करत होते, त्या ठिकाणी आले. सावतोबा, ओ सावतोबा, पाठीमागं चोर लागले, लपाय जागा द्या ना. देवाकडे पाहिलं आणि देवाला सावता महाराज म्हणतात, देवा तुला लपायला जागा माझ्याकडे शिल्लक नाही, लप तिकडे ऊसात लप, मिरचीत लप, माझ्याकडे नाही जागा. खोटं नका बोलू, द्या ना हो, ती चोर फार मोठी आहे, मला लपायला जागा द्या. ऐका हा, म्हणतात सावता महाराज काम करत होते, हातामध्ये खुरपं होतं. सावता महाराजांनी आपली छाती फाडली आणि साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता.
त्रैलोक्या
आहा,
त्रैलोक्याचा साठविला
वा वा.
त्रैलोक्याचा साठविला दाता.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, व्यापक सकळा ब्रह्मांडाचा. एवढा ब्रह्मांडाला व्यापक असणारा भगवान परमात्मा पण तेने संपुष्टी राहावे. भगवान परमात्मा एवढा मोठा आहे तरी सावता महाराजांचा भाव पाहून सावता महाराजांच्या हृदयात बसला. एवढी ताकद कशाची आहे तर भक्तीची आहे. कारण आपण जशी भक्ती करू तसा तो भगवान परमात्मा होतो. अभंगाचं द्वितीय चरण.
होया भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
वा वा, क्या बात है.
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
केला तैसा.
पुरवी धरावी ती इच्छा, पुरवी धरावी इच्छा, पुरवी धरावी इच्छा, पुरवी धरावी इच्छा,
टाळकरी हा, वा वा.
होय भक्ती केला तैसा, भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई,
टाळी वाजवा, टाळी टाळी. हा हा, विठोबा
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
हा हा, विठोबा
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
हा हा, विठोबा
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई,
हा हा,
जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय जय
जय जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
आ
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानराज माऊली.
हा हा, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. एवढा प्रभो भावे, एवढा प्रभो भावे, तेने संपुष्टी राहावे, होय भक्ती केला तैसा, पुरवी धरावी ती इच्छा. तुकोबाराय अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतात, आपण जशी भक्ती करू तसा तो भगवान परमात्मा होत असतो. एवढा मोठा भगवान परमात्मा पण लहानही होतो आणि एवढा लहान असणारा भगवान परमात्मा मोठाही होतो. राधेकरता भगवान परमात्मा लहान झाले, राधेकरता भगवान परमात्मा मोठे झाले. राधा एकटी घरात आहे, भगवान परमात्म्याला नेलंय आणि ऐका ना, भगवान परमात्म्याला राधा हात जोडते, देवा व्हा ना मोठे, ओ देवा व्हा ना मोठे. भगवान परमात्मा राधेला म्हणतात, राधे लहानचं कुठं मोठं होता येतं का ग? देवा तुम्हाला माहीत नाही का? नसेल माहीत तर महाराष्ट्रातील लोकांना विचारा. 35 वर्षाचं असताना 65 वर्षाचं होता येतं. कशात?
आधार कार्डावर
बरोबर आहे ना? व्हा ना मोठे. भगवान परमात्मा राधे करता मोठे होतात. ऐका ना, आणि भगवान परमात्मा राधे करता छोटे होतात. एवढंच नाही, भक्ताचा भाव जर तसा असेल ना तर भगवान परमात्मा भक्ताची बायको सुद्धा होतो. पण ह्या देवाला दुसरं काय लागतं? एवढा जगदानी मागे तुळशी दळ पाणी, तो कशा करता आला? आला नावा रूपा, तुका म्हणे झाला सोपा, होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ती इच्छा. जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगावर माझ्या अल्पबुद्धीने भाव मांडण्याचा प्रयत्न आणि प्रयास या ठिकाणी केलेला आहे. संत ते संत असतात, देवते संत देवते संत, निमित्त त्या प्रतिमा. संतांचं म्हणणं या अभंगावर असंच असेल असं नाही, असावं असं गृहीत धरून तुमच्यासमोर मांडलंय. संतांचं म्हणणं असंच आहे हे सांगण्याकरता स्वतः संतच व्हावं लागेल. ऐका ना, एकाच्या हातात चिठ्ठी सापडली, घोडा हा कुत्रा एवढा दिसतो, तो साऱ्या गावात फिरला, लोकांना दाखवत दाखवत फिरत होता. काय लोक बावळट आहे, काय लोक बावळट आहे, काय लोक बावळट आहे. अहो घोडा कुठे कुत्र्या एवढा दिसतो का? एका सद्ग्रस्ताने त्याला सोबत घेतलं, उंच पर्वतावर गेला आणि उंच पर्वतावरून त्याला घोडा दाखवला. आता उंच पर्वतावरून घोडा केवढा दिसू लागला?
कुत्र्या एवढा,
बोला ना, घोडा हा कुत्र्या एवढा दिसू लागला.
कुत्र्या एवढा
म्हणजे घोडा हा कुत्र्या एवढा दिसतो हे पाहण्याकरता उंच पर्वतावर जावं लागेल. तसं आमच्या संतांचं म्हणणं या अभंगाचा भाव असाच आहे हे सांगण्याकरता स्वतः तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, अंतरीच महिमान येण कळो.
व्हावे ते आपण.
पण ऐका ना, तुम्ही येतात आणि आम्हाला संत समजतात आणि संत समजून पायाजवळ पैसे टाकतात, हा तुमचा मोठेपणा आहे. तुमच्याकडे टाकता का नाही? टाकता ना का नाही? नाही टाकत? आजपासून चालू करा, चांगला नियम आहे. आपलं झालं विनोदन, बघा आपलं विनोदन झालं, पण बाय माणसाला टेन्शन आलं, बाई आता हे तर पैसे मागायला लागलं आणि मी तर आणले नाही, नसतील आणले तर मी सोनं सुद्धा घेतो.
आहे की नाही? संत ते संत असतात महाराज, आणि संतांची ती आप्त नवती संत, संतांचं गणगो संत होऊ शकले नाही तर आपल्यासारखी करीती कवित्व नवती ते संत. पण असावं असा गृहीत धरून आपल्यासमोर भाव मांडण्याचा प्रयत्न आणि प्रयास या ठिकाणी केलेला आहे. करविले तैशी केली कटकट, वाकुडे की नीट देव जाणे, एरवी मी कोण साळुंकी मंजूळ बोलत तसे वाणी, आणि शिकविता धनी वेगळाची. बघा, जाता जाता 2-3 संदेश सांगून जाईन. देव धर्म यावर निष्ठा ठेवा, आईवडिलांची सेवा करा. आई ती आई असते, बाप तो बाप असतो. जगाच्या पाठीवर सर्व काही पुन्हा मिळेल. स्वामी तिने जगाचा, आई विना भिकारी. मेरा देश महान आहे म्हणून देशाला महानता प्राप्त होत नाही. भारत देश महान म्हटलं की देशाला महानता प्राप्त होत नाही. मग तीन सजावत देश को संत सती और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर क्रूर. तीन जण देशाचं नाव घालवत असतात आणि तीन जण देशाचं नाव महान करत असतात. त्यामध्ये संत आहे, सती आहे आणि शूर आहे. माझा देश महान आहे कारण माझ्या देशामध्ये शूर आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यासारखी शूरवीर माझ्या देशामध्ये आहे. माझा देश महान आहे कारण माझ्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा आहे. एखादा म्हणेल का हो तुमचा राजा का देव होता का तुम्ही त्याचं कीर्तनात नाव घेतात? ऐका, छत्रपती शिवाजी राजे देव नव्हते, पण आज मंदिरात देव आहे, ज्यांच्यामुळे आहे ते राजेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते. माझा देश महान आहे त्याचं कारण आहे माझा राजा माझ्या देशामध्ये होऊन गेला म्हणून माझा देश महान आहे. कारण तीन सजावत देश को संत सतीवर शूर. माझा देश महान आहे कारण माझ्या देशामध्ये सती जाण्याची प्रथा होती म्हणून माझा देश महान आहे. आणि माझ्या देशामध्ये ज्ञानोबा तुकोबारायांसारखे संत आहे म्हणून माझा देश महान आहे. या संतांची पायीक व्हा, संत विचारांची धारा अन टू the last man, शेवटच्या माणसापर्यंत ही धारा पोहोचवण्याचं काम माझ्या हातून व्हावं म्हणून आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या भावामध्ये प्राप्त हो ही सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. शेवटी एकच सांगेन, अन्न या तो हमने खाया, पानी या तो हमने पिया, कपड़ा या तो हमने पहना, सबसे न्यारा सबसे प्यारा हिंदुस्तान है हमारा. हम सब में जान है, हमारी ओर स्वाभिमान है. अब हम सब कहते हैं, कल सब पापी दुनिया कहेगी हिंदुस्तान सबसे महान है. हम चाहे तो यमुना को गंगा बना देंगे, हम चाहे तो भगवा पूरे संसार में लहरा देंगे, लेकिन क्या करें, हिंदुओं में एकता नहीं, नहीं तो अयोध्या में क्या लाहौर में भी राम मंदिर खड़ा कर देंगे. तुम सिर्फ राम कहो, राम तुम्हारे साथ है. तुम सिर्फ राम कहो, राम तुम्हारे साथ है. मंदिर अयोध्या में होगा, उसके बाद पापी पाकिस्तान में रामायण पड़ेगा. ही नैतिकता आमच्या देशाची असू दे. शेवटी एवढं सांगेन आणि थांबतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले लेकुरे वेदी वाकुरे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार म्या बोला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वर रखबाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज,
माऊली ज्ञानेश्वर महाराज,
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज
जगद्गुरु तुकाराम महाराज,
महाराज की
की, सब संतन की जय.
बोलो रे भाई सब संतन की जय.
तर मंडळी, आजच्या भागात आपण आज इथेच निरोप घेतोय. उद्या पुन्हा भेटूच. तोपर्यंत जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.